तर मित्रांनो नमस्ते, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आता आलो मी आमच्या इथं डोंगरावर फिरण्यासाठी. आज आहे अमावस्या, आता संध्याकाळच्या वाजलेत बरोबर 6 आणि आता या ठिकाणी म्हटलं हे वातावरण चांगलं असतं, त्यामुळे ह्या वातावरणात आलो आहे. आणि समोर सगळी झाडीच झाडी आहेत, समोर वातावरण पण छान झालेलं आहे. आणि आता थोडं चालावं म्हटलं, त्याकरता चालण्याकरता या ठिकाणी आलो होतो आणि बराच वेळ थांबलो होतो या ठिकाणी. सुंदर वातावरण आहे आणि आता मान्सून तर आलेला आहे. मध्यंतरी व्हिडिओ वगैरे पडले आपले सिंहगडचे वगैरे, त्यानंतर 2-3 दिवस खंड पडला माझ्या इतर कामांमुळं. मी इतर पण व्हिडिओ माझे असतात ते व्हिडिओ करणं म्हणजे कठीण, सगळा अभ्यास करून करावं लागतात. बाकी ह्या व्हिडिओला अभ्यासाची गरज नाही. ब्लॉगिंग कंटेंट हा इझी कंटेंट आहे, लगेच कॅमेरा काढा, लगेच बोला, जे वाटतं ते आवडतं ते, आणि जी माहिती आहे ती द्या लोकांना. हा सगळ्या डोंगराचा भाग आहे आमच्या इथला. आणि तर त्याबद्दलच आता आज आता इथनं घरी गेलो की परत अभ्यास करायचा ते मला. प्रत्येकाच्या लाईफमध्ये अभ्यास आहे, त्याशिवाय तर त्याचं काही नाही आहे. तसं माझं सुद्धा आता अभ्यास आहे आणि नंतर उरल्या फावल्या वेळामध्ये मला व्हिडिओ एडिट करायचा असतो. तर तुम्ही पाहताय तो आमचा हा डोंगर आहे पूर्ण, हा इथला भाग डोंगराचा, आणि खूप छान झालं आहे असं वातावरण. तर मित्रांनो, मागील 10 ते 15 वर्षांपासून आम्ही या ठिकाणी राहतो आहे आणि हे ठिकाण जे आहे हे असंच आहे आणि हे जंगल जे आहे ते कायमस्वरूपी असंच आहे, ह्यात काही फरक नाही. कारण इथं कोणी घर बांधत नाही, हे असंच राहणार आता अजून पुढची काही वर्ष, जोपर्यंत काही बांधत नाही तोपर्यंत असंच राहणार. चलो आता हे व्हिडिओ काढणं वगैरे आता बंद करू, कारण की आत्ताच आम्ही मगाशपासून आम्ही इथे फिरतो आहे, आई आणि वगैरे इतर लोकं तिकडे फिरतात, मी जरासं प्रायव्हसी पण या ठिकाणी आलो जरा फिरायला. तर आता आपण घरी जायचं, आपण इतर काही गोष्टी अभ्यास लिखाण ते गोष्टी करायच्यात, त्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतीलच. त्यानंतर उद्या उद्योग आहे, त्याची तयारी करायची.
तर मित्रांनो, आता झाली सत्यनारायणाची पूजा पूर्ण आणि आता आम्ही दुसऱ्या पूजेला चाललो आहे. मी एकटाच आहे आज, आम्ही म्हणजे दोघं नाही, आज मी एकटाच आहे. हे झालं पूजन हवन झालं इथं. आता एका ठिकाणी आहे तिथं पण पूजन हवन आहे, ते म्हणलं एक तास उशिरा या, त्यामुळे आता उशिरा जाऊयात त्या ठिकाणी. मी गाडी इथंच लावली समोर कुठंतरी. मित्रांनो, आता उद्योगाला जायच्या आधी मी काय करतो, घरी जातो मस्तपैकी आणि पहिल्यांदा उपहार करतो आणि मग उद्योगाला जातो. कारण काय, उद्योगाला जायच्या आधी उपहार करून जाऊयात, कारण हे घरापाशीच काम होतं माझं. हे काम झालं पूर्ण. आता हे ते पुढचं काम जे आहे ते माझ्यापासून जरा लांब आहे, तर म्हटलं पाऊस आला तरी काही हरकत नाही, टू व्हीलर काढून गेलं तर उत्तम आहे, टू व्हीलरने गेलेलं. आता जाऊयात घरी, नाश्ता करूयात, साहित्य ठेवूयात, लागणारी गोष्टी इथनं घेऊयात काय लागेल ते, आणि मग उद्योगाला जाऊयात. मी Rahul Kulkarni. आता तुम्ही पाहताय ही सत्यनारायणाची पूजा. ह्या पूजेमध्ये विशेषतः विष्णूची पूजा असते आणि ह्याच्यामध्ये विष्णूपूजन का करतो तर लक्ष्मी प्राप्तीसाठी करतो. आणि ही पूजा आपण आज कुठं करतोय तर नवीन वास्तूमध्ये करतोय. नवीन वास्तूमध्ये खरं विचार केला तर वास्तुशांत करणं गरजेचं आहे, परंतु ह्या नवीन वास्तूमध्ये वास्तुशांत काही कारणास्तव काही गोष्टी असतील त्यामुळे ती वास्तुशांत करता येत नसेल तर तुम्हाला पर्याय काय राहतो, तर मग ही सत्यनारायणाची पूजा तुम्ही करू शकता आणि गृहप्रवेश करू शकता आपल्या नवीन वास्तूमध्ये आणि राहायला सुरुवात करू शकता. आणि त्यानंतर मग तुम्ही तुमच्या दृष्टीनं चांगल्या मुहूर्तावर पंचांगशुद्धी पाहून वास्तुशांत करू शकता. पण आज आपण या ठिकाणी हे करतोय सत्यनारायणाची पूजा आणि ह्या पूजेमध्ये फक्त नवग्रह पूजन केलं जातं, परंतु आज आपण या ठिकाणी नवग्रहांचं हवन करणार आहोत आणि गृहप्रवेश आणि सत्यनारायणाची पूजा. ह्या पूजेबद्दल 5 अध्यायांमध्ये तुम्हाला माहिती मिळते. 5 अध्याय आहेत, कथा आहे 5 अध्याय. त्या अध्याय जर आपण व्यवस्थित ऐकले तर त्या अध्यायांमध्ये ही पूजा केल्यामुळं माणसांची दुःख कष्ट नष्ट होतात किंवा ते दुःख आणि कष्ट सहन करण्याची ताकद मिळते आणि तसंच आपल्या मनात आपण ज्या इच्छा बाळगतो त्या पूर्ण होऊ शकतात. ह्याच्याबद्दल एक आत्मविश्वास निर्माण होतो. जसं की त्या कथेमध्ये त्या लोकांबद्दल घडलेल्या गोष्टी आपण जर ऐकल्या व्यवस्थित तर निश्चितच त्या गोष्टी आपल्याला मिळतात. तर ह्या कथेमध्ये शेवटी सांगितले, या देवाला कुणी काल म्हणतात, कुणी ईश म्हणतात, कुणी सत्यदेव म्हणतात, कुणी सत्यनारायण असं म्हणतात. नाना रूपे धारण करून सर्व भक्तांची इच्छा पूर्ण करणारा भगवान कलियुगामध्ये सत्यनारायण व्रतरूपी होईल. आपण ज्या गोष्टीवर विश्वास ठेवू, जी गोष्ट मनाप्रमाणे करू, मन लावून करू, त्याचा आपल्याला निश्चितच फायदा होऊ शकतो. तर ही पूजा आज आपण या ठिकाणी करतोय आणि त्या पूजेबद्दलचा तुम्ही हा व्हिडिओ पाहताय. धन्यवाद.